Warna news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शिक्षण क्षेत्रातील प्रमुख प्रलंबित मागण्या निकालात काढण्यासाठी तसेच अन्यायी शासन आदेश रद्द करण्यासाठी आज कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षकांची दसरा चौक ते कलेक्टर ऑफिस या रस्त्यावर वज्रमूठ दिसली. हजारोंच्या अलोट गर्दीत घोषणा देत शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी दसरा चौक मार्गाने खानविलकर पेट्रोल पंप मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ जमले. आपल्या प्रलंबित मागण्यासंदर्भात आणि सरकारविरोधी घोषणांद्वारे शिक्षकांनी परिसर दणाणून सोडला. अन्यायी शासन आदेशामुळे अलीकडे शिक्षण क्षेत्रच संभ्रमात पडले आहे. याला वाचा फोडण्यासाठी कोल्हापूर जिल्हा मुख्याध्यापक संघ, शैक्षणिक व्यासपीठ, जिल्हा संस्थाचालक संघ, मुख्याध्यापक महामंडळ, शिक्षक भारती, कायम विनाअनुदान शाळा संघटना, शाळा कृती समिती, शिक्षक परिषद, शैक्षणिक विचार मंच आदी पंचवीसहून अधिक शिक्षक संघटना व त्यांचे सदस्य या मोर्चात अग्रभागी होते. शिक्षक आमदार जयंत आसगावकर, एस डी लाड, राहूल पवार, दादा लाड, बाबा पाटील, भरत रसाळे, विवेकानंद शिक्षण संस्थेचे अभयकुमार साळुंके, कौस्तुभ गावडे, श्रीराम साळुंके यांनी सरकारच्या अन्यायी मागण्या प्रलंबित ठेवण्याच्या आणि वेळकाढू धोरणाचा निषेध केला. सन दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेसंदर्भातील शासन निर्णय रद्द करा, सन दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार टप्पावाढ त्वरित द्यावी, जुनी पेन्शन योजना लागू करावी, पोर्टलद्वारे वर्षातून दोनदा भरती करावी आदी मागण्यांच्या घोषणांनी शिक्षकांनी सरकारचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. शिक्षक नेत्यांनीही आपल्या मनोगतातून ही खदखद व्यक्त केली. यावेळी स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, रयत शिक्षण संस्था, आंतरभारती शिक्षण मंडळ, प्रायव्हेट एज्युकेशन सोसायटी आदी नामांकित शिक्षण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांबरोबरच Sharangdhar Deshmukh, doctor D S Ghugare, R Y Patil, Sanjay Saundalge, Khanderao Jagdale आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोर्चाचे सभेत रूपांतर झाले आणि त्यानंतर शिष्टमंडळाने आपल्या मागण्यासंदर्भात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.